महात्मा ज्योतिराव फुले यांचे खापरपंतू सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते होते हे माहिती आहे का? ज्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत आपल्या उत्तम अभिनयाने आणि दमदार आवाजाने आदराचं स्थान मिळवलं. हो, मी बोलतेय नीळकंठ कृष्ण फुले म्हणजेच निळू फुले यांच्याबद्दल. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. निळू फुले हे प्रसिद्ध मराठी रंगभूमी आणि चित्रपट अभिनेते होते. त्यांचा जन्म 4 ऑक्टोबर 1930 मध्ये पुण्यात झाला. त्यांचा संबंध महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वंशातून आहे. ते महात्मा फुलेंच्या भावाच्या पुढच्या पिढीतले वंशज होते. महात्मा फुले यांचे वंशज फारसे चर्चेत आले नाहीत, पण निळू फुले यांनी आपल्या समाज सुधारणेच्या भूमिकांमधून आणि कलाविषयक निवडीमधून फुलेंच्या विचारसरणीचा ठसा आपल्यावर आहे हे वारंवार दाखवून दिले. निळू फुले हे फक्त कलाकार नव्हते, तर ते समाजवादी विचारसरणीचे समर्थक होते. त्यांनी आपल्या अभिनयातून शोषण, जातीयता, भ्रष्टाचार आणि सामाजिक विषमतेविरुद्ध नेहमी आवाज उठवलाय. त्यांच्या भूमिकांमध्ये अनेकदा दलित, गरीब, शोषित वर्गांचे प्रतिनिधित्व दिसून येते. त्यांच्या भूमिकांवर महात्मा फुलेंच्या समाज सुधारणेच्या विचारांचा खोल परिणाम दिसतो. निळू फुले त्यांच्या खलनायकी भूमिकांसाठी प्रसिद्ध होते, मात्र त्यांनी सामाजिक, विनोदी आणि चरित्रप्रधान भूमिकाही तितक्याच ताकदीने निभावल्या. त्यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात नाटकातून केली. काठावरची माती हे त्यांचं एक प्रसिद्ध नाटक होतं. त्यांनी सुमारे 250हून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपटांमध्ये भूमिका केल्या. त्यांचा आवाज, संवादफेक आणि तिरकस हास्य यामुळे त्यांच्या खलनायक भूमिकांना एक वेगळीच ओळख मिळाली. 13 जुलै 2009ला ते काळाच्या पडद्याआड गेले, पण त्यांच्या भूमिका आणि कार्यामुळे ते आजही प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत. मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीत एक अत्यंत आदराचं स्थान ते मिळवून गेले. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी vashila पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.